नमस्कार मंडळी, आपल्या ॲक्वेरियममधलं साफ आणि स्वच्छ दिसणारं पाणी हे फिशसाठी सुरक्षित असेलच ह्याची काय गॅरंटी? मग कसं कळेल की आपल्या ॲक्वेरियममधलं पाणी हे फिशसाठी सुरक्षित आहे की नाही? तर काही वॉटर पॅरामीटर्स असतात ज्यांचं तुम्हाला रेग्युलर चेकिंग करावं लागतं. पाण्याची गुणवत्ता चेक करण्याकरता काही घटक असतात जे तुम्हाला रेग्युलर मॉनिटर करावे लागतात. तर आज आपण अशाच काही घटकांबद्दल बोलणार आहोत.
घटक नंबर एक म्हणजे जी एच. जी एच म्हणजे जनरल हार्डनेस. जनरल हार्डनेस आपल्या पाण्यामध्ये डिझॉल्ड असलेल्या कॅल्शियम आणि मॅग्नेशियमला मेजर करतं. सपोज आपलं जी एच बरोबर नसेल तर हे फिशच्या स्केलेटल सिस्टीमवर अफेक्ट होऊ शकतं. एका नॉर्मल चांगल्या जी एचची रेंज चार ते आठ या पॅरामीटर्समध्ये ठेवायला हवी. रिसर्च हे सुद्धा सांगतं की स्पेसिफिक फिशचे स्पेसिफिक रिक्वायरमेंट्स असतात. जसं निऑन टेट्रासाठी लोअर जी एच लागेल आणि सिक्लिड सारख्या हार्ड लाईफ फिशसाठी थोडंसं हार्डर जी एच लागेल. सो हे जी एच हा जो घटक आहे हा तुम्हाला तुमच्या टँकमध्ये नेहमी मेजर करायचा आहे. घटक नंबर दोन म्हणजेच के एच. के एच म्हणजे कार्बोनेट हार्डनेस. आता कार्बोनेट हार्डनेस हा डायरेक्टली तुमच्या पी एचला अफेक्ट करू शकतो. जर तुमच्या ॲक्वेरियममध्ये के एच लो असेल तर तुमचं पी एच इझिली फ्लक्च्युएट होऊ शकतं आणि हे फिशसाठी अत्यंत स्ट्रेसफुल आहे. मग ही के एचची लेवल आपल्या फिश टँकमध्ये तीन ते सहा ह्या दरम्यान आपण मेंटेन करायला हवी. आपला पुढचा घटक म्हणजे पी एच. पी एच हा आपल्या पाण्याची, फिश टँकमधलं जे पाणी आहे ते किती ॲसिडिक आहे किंवा किती अल्कलाईन आहे ह्याची मेजरमेंट ठेवतो. काही फिशेस करता, स्पेशली फ्रेश वॉटर फिश करता six point five to seven point five ही एकदम परफेक्ट रेंज आहे. सो तुम्ही तुमच्या पाण्याची पी एच, एक पी एच स्केल येते, त्याच्यावर जर तुम्ही त्याची व्यवस्थित टेस्टिंग केलीत तर ते six point five to seven point five ह्याच रेंजमध्ये असायला पाहिजे. पी एचचं फ्लक्च्युएट होणं किंवा चेंज होणं किंवा कमी जास्त होणं हे फिशवर डायरेक्टली अफेक्ट करतं. पण पी एचची व्हॅल्यू चेंज करताना किंवा पी एच आपल्या पाण्याचं व्यवस्थित त्या लेवलला आणताना तुम्हाला खूप सावधानीने हे करावं लागेल, अदरवाईज तुमच्या फिशवर इश्यू होऊ शकतो आणि फिश लगेच मरू शकतात. सो पी एच सुद्धा एक खूप इम्पॉर्टंट घटक आहे. आपला चौथा घटक आहे क्लोरीन आणि हा अतिशय विषारी घटक आहे. क्लोरीन जर पाण्यात असेल तर त्याच्यामुळे फिशच्या बॉडीवर, गिल्सला, फिन्सना खूप इश्यू होऊ शकतो. बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की वॉटर चेंज झाल्यावर फिशच्या बॉडीवर पांढरंसं आपल्याला दिसतं की स्केल निघाल्यासारखी किंवा गिल्समध्ये इश्यू होतो. तर क्लोरीन हा अतिशय विषारी घटक आहे. सो कधी पण तुमच्या ॲक्वेरियममध्ये फिश ॲड करताना it is very com mandatory, compulsory आहे की तुम्ही एक चांगल्या कंपनीचं डिक्लोरिनेटर यूज करा. डिक्लोरिनेटर टाकल्याने काय होतं की क्लोरीनचा प्रभाव हा कमी होतो आणि फिश स्टेबल होतात, स्ट्रेसमध्ये जात नाहीत. सो क्लोरीन हा अतिशय विषारी घटक आहे आणि त्याच्यावर तुम्ही व्यवस्थित लक्ष ठेवायला पाहिजे. हा पुढचा घटक ऐकून म्हणजे पाचवा घटक ऐकून तुम्हाला शॉक लागणार आहे, कारण हा आहे ऑक्सिजन.
जसं आपल्याला हवेतल्या ऑक्सिजनची गरज असते तसंच फिशना पाण्यातल्या डिझॉल्ड ऑक्सिजनची गरज असते. त्याच्यामुळे आपल्या ॲक्वेरियममध्ये एक चांगलं ऑक्सिजन किंवा एअर पंप आहे का, एखादं चांगलं फिल्ट्रेशन आहे का, आपल्या फिश टँकमधल्या पाण्याची जी पाणी जे आहे ते चांगलं सर्क्युलेट होत आहे का, फ्रेश होत आहे का, फ्रेश वाटतंय का, त्याचा वास चांगला येतोय का, हे सगळं लक्षात ठेवणं खूप गरजेचं असतं. एक आणखीन मुद्दा जो मला असं वाटतं तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे तो हा आहे की गरम पाण्यामध्ये कमी ऑक्सिजन असतं. सो जर तुम्ही तुमच्या ॲक्वेरियममध्ये थर्मोस्टॅट किंवा असं काही लावलं असेल किंवा मुळात तुमचा फिश टँक अशा ठिकाणी असेल जिथे खूप जास्त ऊन येतं, डायरेक्ट ऊन येतं आणि पाणी खूप गरम होतं, तर त्याच्या गो-, तशा फिश टँकमध्ये ऑक्सिजनची लेवल कमी असतात. अशा वेळेला तुम्ही ॲडेड ऑक्सिजन द्या किंवा तुम्ही वॉटर एक रेग्युलर बेसिसवर ट्वेंटी किंवा थर्टी पर्सेंट वॉटर तुम्ही रेग्युलर बेसिसवर चेंज करत राहा. आजचा सहावा घटक आहे सिलिकेट्स. आता तुमच्या ॲक्वेरियममध्ये जर वारंवार अल्गी होत असेल, अल्गी म्हणजे शेवाळं, तुमच्या फिश टँकच्या ग्लासवर किंवा स्टोन्सवर किंवा काही डेकोरेशन आयटम्स आहेत त्याच्यावर अल्गी होत असेल तर मुळात हे होऊ शकतं की तुमच्या ॲक्वेरियमच्या पाण्यामध्ये सिलिकेट्स लेवल हाय आहेत. आता हे आपण कसं दुरुस्त करू शकतो, तर स-, एक तर तुम्ही आर ओ वॉटर यूज करा किंवा सिलिकेट रिमूव्हलचे काही मेडिसिन्स असतात किंवा काही फिल्टर पॅड्स असतात किंवा तुम्ही एखादा असा इंटरनल फिल्टर किंवा असा फिल्टर किंवा एक साधारण यू व्ही लाईट, आपल्याला यू व्ही लाईट बरेच, अ, अवेलेबल आहेत. सपोज तुम्हाला यू व्ही लाईटबद्दल काही इन्फॉर्मेशन आणखी हवी असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा. यू व्ही लाईट नक्की काय असतो, तो काय काम करतो आणि तो अल्गी कसं रिमूव्ह करतो फिश टँकमधनं, ह्याच्यावर एक डिटेल व्हिडिओ तुमच्याबरोबर लवकर शेअर करीन. पण सध्या हे लक्षात ठेवा की जर वारंवार अल्गे टँकमध्ये होते आहे त्याचा अर्थ असा आहे की आपल्या ॲक्वेरियमच्या पाण्यामध्ये सिलिकेट्स हा घटक जास्त आहे. आजचा सातवा घटक हा सायलेंट किलर आहे. हा आपल्या फिश टँकच्या पाण्यात असतो आणि आपल्याला कळतही नाही आणि आपले फिश मरणं सुरू होतं, तो म्हणजे अमोनिया. अमोनिया हा अत्यंत टॉक्सिक घटक आहे. अमोनिया कसा वाढलाय पाण्यात हे कसं कळेल? एक तर तुम्हाला टेस्ट करावे लागतील किंवा तुमचे जे फिश आहेत ते पाण्याच्या वरती सरफेसला येतील आणि सारखे ऑक्सिजनसाठी गास्प करायला लागतील, म्हणजे आपलं तोंड उघड झाप करायला लागतील. अशा वेळेला तुमच्या टँकमध्ये ऑक्सिजन सुद्धा असेल, सगळं असेल, पण साधारण आपल्याला कळत नाही की हे का झालंय. सो अमोनिया हा अतिशय टॉक्सिक आहे. त्याला तुम्ही मेंटेन कसं करणार? रेग्युलर वॉटर चेंजेसनी, चांगल्या फिल्ट्रेशननी. आणि अमोनिया लेवल्स आपल्या फिश टँकमध्ये शक्यतो झिरो पी पी एमच असायला पाहिजे, ह्याकडे पूर्ण लक्ष द्या आणि कटाक्ष द्या. आपले पुढचे जे घटक आहेत ते ना दोन भाऊ आहेत, ते म्हणजे नायट्राईट आणि नायट्रेट. आता नायट्राईट हा अमोनिया एवढाच घातक आहे. सो नायट्राईट नेहमी पाण्यामध्ये झिरो पी पी एम असायला पाहिजे. नायट्राईट पण टॉक्सिक असतो, पण चाळीस पीपीएम पर्यंत नायट्रेट पाण्यामध्ये चालतो. आता हे नायट्राईट आणि नायट्रेट तुम्ही पाण्यामध्ये मेंटेन कसे कराल? तर रेग्युलर वॉटर चेंजेस हा एक सिम्पल असा एक्झाम्पल आहे किंवा सिम्पल असा आन्सर आहे, ज्याने तुम्ही तुमच्या पाण्यामधले नायट्राईट आणि नायट्रेट हे दोघंही भाऊ व्यवस्थित मेंटेन ठेवू शकता. तुमच्या फिश टँकमध्ये असं होतंय का की नुसतं अल्गी ब्लूम होतंय? अल्गी ब्लूम म्हणजे सारखं शेवाळ येतंय, तुम्ही क्लीन करता शेवाळ येतंय, तुम्ही क्लीन करता शेवाळ येतंय, हे होतंय का? मग असं जर होत असेल तर it is quite possible की तुमच्या फिश टँकमधल्या घटकांमध्ये फॉस्फेट म्हणजेच पीओ फोर हे हाय आहे. आता ह्याला मेंटेन कसं करायचं? तर ह्याच्यासाठी फॉस्फेट रिमूव्हर काही मेडिसिन्स असू शकतात किंवा अशा टाईपचे आपण पॅड्स ॲड करू शकतो आपल्या एक्सटर्नल फिल्टरमध्ये किंवा फिल्ट्रेशन सिस्टीममध्ये, ज्यांनी आपल्या टँकचं फॉस्फेट हे एकदम क्लिअर राहील. आपला पुढचा घटक आहे के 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 किरण नाही, के फॉर पोटॅशियम. तुम्हाला जर planted lush green planted aquarium maintain करायचं असेल तर पोटॅशियम हे तुमच्या प्लांटसाठी खूप गरजेचं आहे. दहा ते वीस पीपीएम साधारण ह्याची रेंज आहे, तर ती तुम्ही मेंटेन ठेवा. आपला शेवटचा घटक आहे तो म्हणजे कार्बन डायऑक्साईड. आता कार्बन डायऑक्साईड हा प्लांटेड अक्वेरियमसाठी, प्लांटसाठी अगदी जीवनदान आहे. पण जास्त कार्बन डायऑक्साईड पाण्यात जर झाला तर फिश आपले गुदमरतात, त्यांना गुदमरायला होतं, कारण ऑक्सिजन लेवल्स लगेच डाऊन होतात. सो सीओ टू तुम्ही मेंटेन करा. सीओ टूला ड्रॉप चेकर येतं, म्हणजे साधारण तुम्ही किती सीओ टू प्लांटेड अक्वेरियम्समध्ये देता आहात, त्याच्यानंतर किती बबल्स पर सेकंड तुम्ही देता आहात, ज्याला आपण म्हणतो की for example three B P S म्हणजे बबल्स पर सेकंड. तर तुमच्या प्लांटेड अक्वेरियममध्ये किती प्लांट्स आहे, त्यांना किती सीओ टू तुम्ही देता आहे, लाईट किती वेळ ऑन आहे आणि ही सगळी सिस्टम किती वेळ चालू ठेवता आहे, याच्यावर डिपेंड करेल की तुम्ही किती सीओ टू तुमच्या प्लांट्सना द्यायचा आहे. मित्रांनो, पाण्यातील घटक हा अतिशय भारावून टाकणारा विषय आहे, पण आज तुम्हाला जे अकरा घटक सांगितले आहेत हे तुमच्या हेल्दी अक्वेरियमसाठी अतिशय गरजेचे आहेत. जर हे लिहून घेतले असतील तर अतिउत्तम. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या ॲक्वेरिस्ट हॉबिस्ट मित्रांपर्यंत पोचवा, कारण हा एक खूप महत्त्वाचा विषय आज आपण बोललो आहोत. आणि तुम्हाला आणखीन हवी असलेल्या इन्फॉर्मेशनबद्दल मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि इंस्टाग्रामला आपल्याला फॉलो केलंय का विसरू नका. Aquariums with Aditi नावाचा इंस्टाग्रामवर आपला पेज आहे, त्याला फॉलो करा. आणि लवकरच परत येईन असाच एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत हॅपी फिश किपिंग.